शाही पाहुणचारांची नवी ओळख हॉटेल दरबार आता आपल्या सेवेत. दिग्रस येथे येणाऱ्या यात्रेकरूकरिता हॉटेल दरबार येथे मटन भाकर थाळी अनलिमिटेड 300 रुपये, व्हेज थाळी अनलिमिटेड 200 रुपये. अवश्य भेट द्या हॉटेल दरबार, आर्णी बायपास रोड, Digras. संपर्क मोबाईल क्रमांक 8896858585, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 news. Digras Arni बायपासवर अपघाताची मालिका सुरू. दैनंदिन होत आहे छोटे मोठे अपघात. Digras शहरातून मोक्षधाम समोरून आर्णीकडे जाणाऱ्या बायपास रोडवर अपघाताची मालिका सुरू आहे. दर्जेदार सिमेंट रस्ता असल्याने वाहनधारक सुसाट वेगाने वाहने चालवितात. त्यातच हॉटेल दरबारकडे जाताना वा येताना वळण मार्ग आहे, त्यामुळे वाहन चालकांना विरुद्ध दिशेचे वाहन दृष्टीस पडत नाही. त्यामुळे दैनंदिन अपघात होत आहे. तेथील नागरिकांची या रस्त्यावर गतिरोधक टाकण्याची तसेच वळण रस्ता व अपघात प्रवण स्थळ असे फलक लावण्याची मागणी होत आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.